Mahur युवा ग्रामीण पत्रकार संघटनेची सुरुवात गतवर्षीच माहूरगड येथून झाली असून संपूर्ण देशभरामध्ये अत्यंत अल्पशा कालावधीमध्ये युवा ग्रामीण पत्रकार संघटना स्थापन झाली आहे. संपूर्ण देशभरामध्ये जवळपास 60,000 पत्रकार जुळविणारे देशाचे पहिले संघटन म्हणून नावलौकिक झालेले आहे. अशा संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष गणेश कचकलवार यांचा दिनांक 19 मे 2025 रोजी माहूरगडसह संपूर्ण देशभरातून त्यांना त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छांचा वर्षाव झाला. माहूरगड येथील त्यांच्या निवासस्थानी छत्रपती संभाजीनगर माहूर येथे सायंकाळी माहूर शहरातील प्रतिष्ठित नागरिक तथा सर्व संघटनेचे पत्रकार बंधू यांच्या उपस्थितीत त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी युवा ग्रामीण पत्रकार संघटनेचे तालुकाध्यक्ष अनिल माटपेलीवार, उपाध्यक्ष समाधान कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष राजू दराडे, शहराध्यक्ष शंकर भालेराव, मराठी पत्रकार संघटनेचे गणेश खडसे तसेच राज ठाकूर, राहुल कांबळे, गोपाल चौहान, अंबादास मुकटे, सामाजिक कार्यकर्ते कैलास राऊत यांच्या प्रमुख उपस्थितीत वाढदिवस साजरा करण्यात आला. Shankar Bhalerao, The Sting Operation News, Mahur.
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.